Classroom. Me fancy only. Thank you. Monish Poonam Gulabrao Pawar.
टाळ्या वाजवा.
I am a Spider-Man. My school name New English Medium School. I am
खाली बस, व्यवस्थित बस.
काय झाले तू?
I am I am I am Pari.
A
Hair.
Yes.
छान छान. अजून काही बोलायचंय?
परी काय करते?
My name is Nanda Prashant Pawar. I am a Gujarati girl. I am from Gujarat. I am Gujarati girl. Gujarat is famous uh, dishes dhokla, fafda, khandvi. Uh, are famous for Garba and Dandiya. Let's go.
Very good. टाळ्या.
हळूहळू हळूहळू.
ए बोलू नका. जवळ घ्या. खाली खाली. ए बोलू नका रे.
छान छान.
टाळ वाजव, टाळ वाजव, टाळ वाजव ना असं. पुढे वाजव.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हा
बोल.
हा. रामकृष्ण हरी.
याचं नाव काय?
पुढचे आहे विद्यार्थिनी, चला पुढे या. कोण कोण येते?
मी आज माली हाय लागा.
हा,
माझे पूर्ण नाव हाय अनु जयकुमार पवार.
अनुश्री
मी आज करणार आहे डान्स.
छान. एक मिनिट हा. अनुश्री जयकुमार पवार का? प्रत्येकवाला नको घेऊ रे. स्वरा.
राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. चंद्रावाणी मुखडा तिचा जीव झाला राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. चंद्रावाणी मुखडा तिचा जीव झाला राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा. राधा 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 राधा.
Sandani.
हा हा, ऐकायचं नाही
जोकर बनलाय का तू?
टाळ्या वाजवा, टाळ्या.
जोकर बनलाय का? सांग काय
I am the vice principal of the school.
छान.
Silence, silence. Stop. A fourth bench इधर आ रहे. Thank you.
सबकी घर की परी, मैं करूंगी सबकी विश पूरी. आबरा का डाबरा गिली गुहू चू. Thank you.
नाव सांग तुझं, नाव नाव.
नाव सांग.
Snehal Jaykumar Pawar.
Principal सरांचा रोल करणार आहे. नमस्कार मित्र मित्रांनो, मी तुम्हाला एकच संदेश देतो, तोपर्यंत तोपर्यंत प कठोर परिश्रम करा जोपर्यंत तुम्ही यशापर्यंत पोचत नाही. Thank you.
तर काय, हा बोल.
Devyani Jitu Patil. I am sister.
अरे, ऐकायला येतं का तुम्हाला? तुम्ही घरी जाता, शांत बसतायत का?
सिस्टर. छान झाला. चला मग पुढची मुलगी चला.
काय झालं का?
काय
My name is Kinjal Narendra Bhosale.
काय झाली तू? बोल ना, काय बनली तू? सांग ना मग. राधा. मी बनली आहे राधा.
सांग.
मी बनली आहे राधा.
छान. खाली ठेवू दे.
गाणं लावायचंय?
नाही, बरं ठीक आहे.
नाही का?
टिपऱ्या खेळायच्या तुला?
तुला खेळायचे आहेत ना?
नाही.
हा, बोल बोल ना, बोल.
काय झाली तू? काय झाली तू? काय बनली तू आज?
काय झालेली तू? नाव सांग तुझं, हं? नाव सांग.
राधा.
राधा बनली.
राधा बनली. नाव सांग तुझं नाव.
राधा.
पडलं काहीतरी तिचं. नाव काय तिचं?
थांब थांब थांब.
सानवी. सानवी का?
मी आज सिंधुताई सपकाळ बनली आहे. माझं नाव गुंजन माधवराव पाटील. मी आज सिंधुताई सपकाळ यांच्याविषयी काही स- माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. सिंधुताई सपकाळ यांचं संपूर्ण नाव सिंधुताई श्री श्रीहरी सपकाळ असे होते. सिंधुताई सपकाळ यांना यांचं टोपण नाव माई व चिंधी असे होते, पण त्यांना आश अ, अनाथांची आई असेही म्हणत. सिंधुताई सपकाळ यांच्या यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणावीसशे अठ्ठे अठ्ठेचाळीस रोजी अ, महाराष्ट्र जिल्ह्यातील वर्धा येथे झाला. सिंधुताई सप माई सिं- सिंधुताई सपकाळ यांचं शिक्षण च- इयत्ता चौथीपर्यंत झालं व त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला हो- आहे सन दोन हजार एकवीसमध्ये. सिंधुताई सपकाळ यांचा मृत्यू चार जानेवारी दोन हजार बावीसमध्ये झाला. शेवटी मी एवढंच म्हणेल, संकटा स- संकटावर पाय देऊन उभं राहा, संकटावर पाय देऊन उभं राहा, कारण एक दिवस कारण एक दिवस संकटच तुम्हाला कारण एक दिवस संकटच तुम्हाला नवा मार्ग दाखवणार, संकटच तुम्हाला नवा मार्ग दाखवणार.
टाळ्या वाजवा हिच्यासाठी.
छान.
हे बघा, पार्टिसिपंट खूप छान होत आहे, पण एक मी तुम्हाला सूचना देते.
आहे. मी आज सावित्रीबाई फुले बनली आहे. सावित्रीबाई फुले यांनी शेणामातीचे गोळे खाऊन सुद्धा मुलींसाठी पुण्यात पहिली शाळा उघडली. धन्यवाद.
मी माधुरीचा रोल केलेला आहे. माझे आचार पापड़ बहुत फेमस है. आपको चाहिए तो मेरे पास ऑर्डर देने का. Thank you.
फुले बनलेली आहे. मी समाजाला जिने दिले समाजाला जिने दिले ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिले ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती, धन्य ती क्रांतीज्योती सावि सावित्री माऊली, सावित्री माऊली. Thank.
नमस्कार, माझं नाव स्वरा राहुल पाटील आहे. मी green belt holder karate champion आहे. आजकाल सगळीकडे मुलींवर अन्याय होत आहे. यासाठी जसं देवीने महिषासुराचा वध केला, तसंच या काळातील महिषासुराशी लढण्यासाठी सर्व मुलींना सेल्फ डिफेन्स, मार्शल आर्ट जसं की कराटे, जुडो, तायकांदो शिकायलाच हवं. ओ म्हणून सांगते, मुलींचे खेळ बदला, हा समाजही बदलेल. अ, धन्यवाद.
टाळ्या वाजवा, टाळ्या.